पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आणि त्यांच्या पराक्रमांच्या गाथा साजऱ्या झालेलं एक अप्रतिम गाव. पुण्यापासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर वसलेलं, राजगड आणि Torna किल्ल्यांच्या पायथ्याशी असलेलं हे गाव खोडद. गाव नेहमीच एक वेगळीच मोहकता आणि शांती प्रदान करतं. गाव म्हणजे निसर्गाचं सुंदर चित्र. हिरवीगार शेतं, स्वच्छ आणि निर्मळ हवा. या गावाच्या रस्त्यावर चालताना, पक्ष्यांचं गाणं ऐकताना आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवताना एक वेगळीच अनुभूती मिळते. गावातल्या लोकांची आपुलकी आणि साधेपणा या सगळ्यांमुळे गाव हवं हवंसं वाटतं. पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवलेले पावसाळे जास्त महत्त्वाचे असतात. गावातील लोकांची जीवनशैली खूप साधी आणि सुंदर आहे. म्हणतात ना, साधेपणातच खरं सौंदर्य असतं. इथली माणसं एकमेकांना मदत करतात आणि निसर्गाच्या सानिध्यात आनंदी जीवन जगतात. यांच्या जीवनातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं.
हम्म.
आनंद आहे ना?
मामा, बोला तुम्ही काय पण.
अहो, आनंद आहे. असं पाहिजे कोणी ना कोणतरी पाहिजे गाव दाखवायला पाहिजे कोणी बी.
चालतं चालतं. कुठे गेलतो?
मी आता खाली गेलतो तिथं बांधाव.
हम्म.
बरोबर.
बरोबर.
No tension.
बरोबर, thank you.
सकाळी पहाटे उठून घरातील कामे आवरून शेतातील कामाला जायची लगबग, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जातो. ना कामाचं टेन्शन, ना उद्याची चिंता.
लावाया जातोय.
दार करायला जातोय, भात लावणी करणार रे.
लावाया जातोय. आता भात लावणी सुरू झाली, आता पाऊस पडलाय.
हो. घरावर पत्र उडवलं लोकांचं.
हा. आता आमच्याकडे लावण्या सुरू आहेत.
हा, पावसाने.
लावण्या सुरू आहेत.
चला.
चला.
मुख्यतः गावात तांदूळ पिकवला जातो, जो इथल्या लोकांसाठी सोन्याहून किमतीचा आहे.
गावातली घरं पारंपरिक पद्धतीने बांधलेली आहेत. माती, दगड आणि कौलांनी बांधलेली ही घरे आपल्या सांस्कृतिक वारशाची ओळख करून देतात. या घरात राहताना एक वेगळाच अनुभव येतो, जणू आपण निसर्गाच्या अगदी जवळ आहोत. आपल्या गावातली शाळा म्हणजे ज्ञानाचं केंद्र. पण शहरीकरणामुळे सध्या इथे एकच विद्यार्थी शिकत आहे. आणि हो, त्याच्या चेहऱ्यावरचे निरागस भाव एका क्षणात सगळं सांगून जातात. आपल्या गावातली शाळा गावाच्या मध्यभागी आहे. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, हिरव्या अंकुराचा सजला हिरवा मळा, रानात भरते आता पाखरांची शाळा.
माझ्या शाळेत कोणच नाही शिकायला, म्हणून मी एकटं शिकतो. सर सर शेंडकर सर आणि ते राहतात जेजुरीला. पांढरी पट्टी आहे ना, तिच्यावरती शाळेचे नाव शाळेचं नाव टाकणार आहे. ते ना ते शाळेच्या इथं शे- इ- इकडल्या कोपऱ्यातलं ते एक ऑफिस आहे.
हां. हम्म.
ती घसरगुंडी आहे, ती सुद्धा खेळायची.
तर आता आपण चाललेलो आहे आपल्या गावाच्या मंदिराकडे. तर ही ती वाट आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं गाव आहे आणि एवढ्या खाली इथे मंदिर आहे.
गावाचं हृदय म्हणजे त्याची मंदिरं. जेव्हा विज्ञान, दवाखाना काही नसताना एक विश्वासाचं ठिकाण असतं मंदिर. आणि हाच विश्वास जो आपल्याला पुढे घेऊन जातो. एक गोष्ट विशेष नमूद करावी लागेल की येथे फक्त मोजकीच लोकं राहतात. शहरीकरणामुळे बदलती जीवनशैली, रोजगाराच्या आणि शिक्षणाच्या संधी मिळवण्यासाठी त्यांनी गाव सोडलं, पण त्यांची मुळे अजूनही गावाच्या मातीत रुजलेली आहेत. सणासुदीला गावात परतताना तीच जुनी ओळखीची माणसं भेटतात आणि आठवणींच्या गप्पा सुरू होतात.
अविस्मरणीय फुगडी या ठिकाणी प्रेक्षकांना पाहण्यासाठी उपलब्ध होत आहे आणि ती फुगडी माझ्या वहिनीबरोबर मी खेळणार आहे. तू पडली टेन्शन नाही घ्यायचं, इथं सगळे आम्ही उपस्थित आहे. तू पडली तर आम्ही सगळे इथं उपस्थित आहे. आता
डॉन जा की पुढे. डॉन तू खाली झोप.
येत्या काळात या संस्कृती कुठेही पाहायला मिळणार नाही, त्यामुळे डोळ्यांमध्ये या साठवून ठेवून एवढंच. पाचवीपासूनचे पुढचे शिक्षण घेण्यासाठी तालुका ठिकाणी जावे लागते, ते सुद्धा पाच ते सहा किलोमीटर चालत. तसेच किराणा, दवाखाना ह्या मूलभूत गरजांसाठी पण तालुक्याला जावे लागते, पण तक्रार नाही, यातच त्यांचा आनंद आहे. गावाचा हा सुंदर प्रवास अनुभवताना आपण निसर्गाच्या रम्यतेत हरवून गेलो आहोत. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं खोडद म्हणजे एक स्वर्ग आहे. खोडद आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात आनंदी आणि शांत जीवन जगण्याची शिकवण देतं. आशा आहे की तुम्हाला आमचा हा खोडद गावाचा प्रवास आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात नव्या अनुभवांसोबत. धन्यवाद.
दम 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 आमचा आमचा फोटो टीव्ही उठत.